मोलमजुरी करणार पोरग pro kabaddi लीग गाजवायला सज्ज. मंडळी, पंधरा व सोळा ऑगस्टला pro kabaddi लीग पर्व अकरासाठी लिलाव होणार होता. त्या लिलावामध्ये एकापेक्षा एक असे दिग्गज खेळाडू सहभागी होणार होते. याच लिलावाच्या धामधुमीत महाराष्ट्रातून एक नाव सारखं चर्चेत होतं, banjara express आकाश चव्हाण. चला जाणून घेऊया याच banjara express आकाश चव्हाण विषयी थोडक्यात माहिती. चला तर मंडळी, मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. महाराष्ट्रातील विदर्भ भागामध्ये वाशिम जिल्ह्यातील देवठाणा या छोट्याशा खेड्यात जन्माला आलेला आकाश आज आपल्या अप्रतिम कबड्डी खेळाच्या जोरावर स्वतःची एक अशी वेगळी ओळख निर्माण करून दाखवली आहे. स्थानिक जय सेवालाल क्रीडा मंडळ देवठाणा या संघाचे प्रतिनिधित्व करणारा आकाश पुढे व्यावसायिक स्पर्धेत ठाणे महानगरपालिका या संघाकडून सुद्धा खेळला आहे. तसेच राष्ट्रीय स्पर्धेमध्ये विदर्भ संघाचे देखील त्याने प्रतिनिधित्व केले आहे. सदर स्पर्धेमध्ये खेळताना त्याने केलेल्या जबरदस्त प्रदर्शनाच्या जोरावर pro kabaddi लीग पर्व अकरासाठी नऊ लाख रुपये बोली लावून बंगाल वॉरियर्स संघाने त्याला त्यांच्या संघात घेतले आहे. आकाश चव्हाणला त्याचे प्रशिक्षक मनोज राठोड सर व वानखेडे सर या दोघांचं सातत्यानं मोलाचं मार्गदर्शन लाभलं आहे. महाराष्ट्राचा सुपरस्टार आकाश चव्हाण हा banjara express या नावाने ओळखला जातो. बंजारा समाजातून येणारा आकाश याने आपल्या जबरदस्त खेळाच्या जोरावर एक स्वतःचा असा फॅन बेस तयार केला आहे. इंस्टाग्रामवर सध्या त्याचे एकसष्ट हजार प्लस फॉलोअर्स आहेत. आकाशला त्याच्या याच फॅन्स मंडळींनी banjara express हे नाव दिलं आहे. महाराष्ट्राचा सुपरस्टार आकाश चव्हाण येणाऱ्या pro kabaddi पर्व अकरा मध्ये banjara express आपल्याला नक्कीच सुसाट धावताना पाहायला मिळेल. मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कबड्डी क्षेत्रामधील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.